नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना असेल मात्र तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, थंबनेलवरसून कळलंच असेल की आज आपल्याकडे पार्टी आहे. तर आता मी जातो आहे उमळ्यात. उमळ्यात म्हणजे आमचं जिथे क्रिकेटचं ग्राउंड आहे तिथे चाललो आहे. तर चला आपण तिथे जायचं भेटूया.
तर मंडळी, अजयदादा आता इथे लाईट लावतोय.
तात्पुरतं लावूया. दिसता बाहेर.
आणि मंडळी, बिट्टू इथे लाईट लावण्यासाठी म्हणजे जिथे आपण काठी उभी करणार आहोत तिथे खड्डा खणतोय आणि मग त्या काठीवर आपण लाईट लावणार आहोत.
मी काय, तू पण सांगितलेलं जा म्हणून. कोणी तूच फिरत
तर त्याला
तो करताय ना, ते करतीत.
काय तसं ना व्हिडिओ
नाही असं नाही, त्या रोज दाखवतो ना, मागे पण दाखवलेला. बिटलो काम करता तर दाखवूया. काय नाही, आपण अर्धवट बांधायचं त्यांका. नको तोडूया, नको असं नाही.
खोल का नाही
उलटो पुरू होय उलटो.
तोडूया.
जो दीड फूट हा काय हो,
मोडतो लोक.
दीड फूट पण नाही तो. या या
तो आई लागली वाटतंय.
ह्या भेटा
कुठल्या एवढं तरी जाऊ दे
तसंच पुरू उलटो.
एवढं जाऊ दे चांगलं.
आणि जाऊन दे, आणि जाऊन दे.
भेटलो
हां, भेटलो सवळीचो माणूस हा.
कोण मार.
तर म्हणजे आता मी जातोय विशालदादाच्या घराजवळ, कारण आता तिथे चिकन साफ करतायत आणि तिकडे लाईटीचं काम चालू आहे. हां हां जातोय. तर चला जाऊया. तर म्हणजे इकडे चिकन साफ करतायत. ते उठण कशाक पळाली.
एक हॅलोजन लावल्यानं पुरा उंबा दिसता गोळ्या. बॅट बॉल खेळायचा म्हणजे जाळा बिळा लावलं तर रात्री खेळायला हरकत नाही. म्हणजे रात्रीचे येऊन बॉलिंग.
तर म्हणजे इकडे आता कांदा वगैरे भाजतायत तिथे. काय हम्म.
तर म्हणजे आता चुलीसाठी धोंडे नेतोय तिकडे. याच्यात नेतात. ताकद बघा काय आहे ती. पाठी उडकून.
उत्सव मूर्ती आमच्या कुंभारवाडीची.
तर म्हणजे आता इकडे विशाल दादा चूल घालतोय, म्हणजे मांडतोय.
विसरलं ते तुमचे ना पडी खुशी आहेत रे, खुशी आहेत.
हा हा खरं.
पुशी आहेत.
हे बघ पायर चढले तुमचे.
हा अरे
कुत्र्याचे असतील, कुत्र्या हत, कोंबडी हत.
काय माहित असते. आता हे मला येऊन उंच झालं.
खाली माती. तर म्हणजे परशा दादा आता इकडे आग पेटवतोय आणि तिकडे गाणी लावली आहेत आणि सगळे आता केळी खात आहेत आणि विशाल दादा आणि तिकडे पाणी आणायला गेलेत. म्हणजे इथे आता मस्तपैकी आग पेटली आहे आणि चुलीवरती टोप वगैरे ठेवलं आहे आणि आता कांदा वगैरे घातला आहे आतमध्ये, बघू शकतात.
तो टोप उचल आणि अकडे घे यायचे
तर म्हणजे आता इथे चिकन टाकलंय, बघू शकतास.
मूर्तला ह्याच्यावर मूर्तला परशा ह्यो चांगला तापला आहे.
उतर हे उतर आणि आग सरळ कर. ह्या धर, ह्या धर. उतर हे आणि अकडे बाजू आग चांगली कर.
भेटणे घाल भेटणे घाल.
तू लहान झाली अरे तू. तू करून माहिती आहे शाबास.
काम करता बिचार.
मग
मग घराकडे केलं
घराकडे केलंय तीन दिवस. हे बच्चा ती जागा नाही पुरत अरे.
मुरान रे
उकल तू, उकल जरा इथं उकल जरा. ह्या करतो.
आता पेट घालू नको पाणी.
आता हे
हे सावळ आहे.
हातात ठेवलं.
भारी ना.
पखवाज एक एक आणि तबला, अरे तबला असतो
हम्म, हा भारी वाटतं गाणं.
आता पाणी सुटताला ना त्याच्यानंतर पाणी आता बुळबुळीत राहतला चिकन.
एकत्र.
काय काय घातलं आता?
आता त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि मसाला टाकून पहिले फोडणीला दिलं आणि त्याच्यानंतर टोमॅटोची ग्रेव्ही टाकून पुन्हा ते व्यवस्थित ढवळलं. आता ते थोड्या वेळात व्यवस्थित तयार होईल आणि त्याच्यानंतर मग चिकन जे मॅरिनेशन केलेलं आहे ते त्याच्यात टाकणार आणि थोडा वेळ त्याच्यामध्ये ते वाफेवर शिजणार. त्याच्यानंतर मग वाटप केलेलं आहे ते टाकणार आणि पुढची प्रोसिजर नेक्स्ट. चमच्यान टाक वाट थोडा थोडा.
इसो उभी व्हिडिओ कर, उभी कर, उभी व्हिडिओ कर
हात लावला काय आजा?
लवकर लवकर. पडता पडता पडला मेलच. तर म्हणजे आता याच्यात चिकन टाकलंय, बघू शकतात.
टोप सांभाळा टोप, नाही तर सगळा ब आईन ऑलरेडी सगळा तयार करून दिला, त्याच्यामुळे हय एक्स्ट्रा करूची काही गरज नाही. या या जरा ओपन कर तुझ्या
तर याच्यात म्हणजे हे सुकं असणार वाटतं आणि तिकडचं रस्सा करणार पातळ. तर म्हणजे इथे आता कांदा सोलतायत आणि टोमॅटो वगैरे सोलतायत. तर म्हणजे आता चिकन वगैरे करून झालंय आणि आता आता इथे बसायला प ताडपत्री घालतायत. आणि आपण एवढे सगळे आता इथे पार्टीला आहोत. आणि अजय दादा आलाय, तो घरी गेलेला. तर म्हणजे आता आम्ही इथे जेवायला बसतोय.
बिट्टू जा चला. सो हे आपलं पण असं बस या साईडला अंधार होतो तुझ्या एका जेवताना.
पाय सोडून जातो ना तुका.
हो गाव
हे घे तर. डबल आहे
आता डबल दिला काय करा
नाही
डबल हा डबल.
स्पेशली लादी ठेव.
दे तू.
तर म्हणजे आता इकडे जेवण वाढायला सुरुवात केली आहे.
हे दोन का चार दे.
दो वीसचा आहे त्याचा, वीसचा.
तर मंडळी मस्तपैकी सगळे जेवलो आहे आणि सोम आणि अजय दादा अजून जेवत आहेत.
आम्ही ओपनर आउट झालो या. सेकंड
बाटली
सहा बॉल खेळवा रे, बारा बॉल.
माझ्या शेवटचे दोन बॉल तरी खेळवा.
शेवटला येते, सहा वाजता येते ना खेळा.
काय घे
बरं.
बिटल्याचा
कोणतो?
काय
अकडे बघ रे, अकडे बघ. डोळ्यातून पाणी नाही काढलं.
नाही काढले का असा डोळ्यात
ते सांगतात नाही काढलं म्हणून.
शेवटचं जेवण का माका जेवण सुरू वाटलं.
तर मंडळी पार्टी वगैरे करून झाली आणि भांडी घासतात.
भांडी घासू तर माझ्या करू नको, लाज वाटते शेवटला तुका बाहेर. नाही नाही लाज कसली,
लाज कसली, बरोबर
लाज कसली कामा करतो
आता होत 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 याच्यात.
हा.
खाताना
मग खाताना कसा वाटता?
बस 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 बस.
खाताना लाज सोडून काय होतं.
मग शेवटपर्यंत राहुलस.
भेटलंय तू माझ्यामध्ये आग कमी नाही, हा जास्त करतो दूर.
<laughs>
विश्वास घातलेला.
तर मंडळी आता विशाल दादाकडे आकाश कंदील होता, तो आता आम्ही उडवतोय. तर मंडळी मस्तपैकी पार्टी वगैरे करून झाली आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching, bye bye.
आलं.
भारी वाटतं.
सावध राहा नको, हे करा म्हणजे
पूर्वी होतो.
कसा जाऊया शॉर्टकट गिरवलं.
पांडुरंग जीव पांडुरंग जन्म मरण पांडुरंग.